सर, कालच्या दिल्ली बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर माझा प्रश्न असा आहे की दहशतवादाचं मूळ कारण हे धार्मिक असतं, राजकीय असतं की आर्थिक असतं? सध्या जे दहशतवाद आहे.
सध्या जगात जो दहशतवाद चालला आहे तो प्राथमिकतेने धार्मिक आणि राजकीय ह्या दोन कॅटेगरीमध्येच मोडतो. आर्थिक कॅटेगरी सध्या त्याला एवढी लागत नाही आहे. आणि धार्मिक एवढ्यासाठी की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक म्हण आहे की all Muslims are not terrorist, पण ऑल टेररिस्ट आर मुस्लिम. तर त्या अनुषंगाने मुसलमान लोक जे दहशतवाद करतात त्यांना ते शुगर कोटिंग करतात की आम्ही जिहाद करतोय काहीतरी कारणासाठी, आणि त्यांच्या धर्मामध्ये काफिरांना मारण्यासाठी मारलं पाहिजे, ठेचलं पाहिजे असा एक त्यांचा श्रद्धा आहे ह्या विषयावरती. आणि मग काफीर कोण, तर त्यांना धर्माला जे मानत नाही तो काफीर, मग त्यांच्याविरुद्ध लढतात तो जिहाद, आणि त्या जिहाद कशासाठी, दहशतवाद.
सर, बॉम्बस्फोट हे दहशतवादाचं प्रमुख हत्यार बनलंय का?
नक्कीच बॉम्बस्फोट हे दहशतवादाचं हत्यार बनलेलं आहे. ते एवढ्यासाठी बनलं आहे की बॉम्बस्फोटाने म्हणजे जो दहशतवादाने काय होतं तर दहशत पैदा झाली पाहिजे, घबराट निर्माण झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त हानी झाली पाहिजे. तर दुर्दैवाने बॉम्बस्फोट हल्ली जे होत आहेत, म्हणजे कालच्या ह्याच्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात RDX वगैरे वापरली असं म्हणतायत, आणि त्याने आपण बघितलं काल खूप फार मोठ्या प्रमाणावर हानी झालेली आहे. त्यामुळे दहशतवादासाठी बॉम्बस्फोट घडवून आणणं आणि मॅक्सिमम इम्पॅक्ट, मिनिमम हे ह्यांनी मॅक्सिमम इम्पॅक्ट निर्माण करणं, लोकांमध्ये घबराट निर्माण करणं, ह्यासाठी तो बॉम्बस्फोट सगळीकडे
माणसं मारण्याचा हेतू एकूण लोकांनी घाबरलेलं राहावं देशात, त्यांनी भयभीत असावं, आणि त्यामुळे सरकारवरचा अविश्वास
घाबरलेलं राहावं, हो, भयभीत असावं अविश्वास वाढावा. बरोबर.
सर, माझं एक विधान असं आहे की सोशल मीडियामुळे दहशतवाद वाढतोय देशातला, अर्बन नक्षलाईटपासून तर ते सगळ्या प्रकारचा. तुम्ही सहमत आहात सोशल मीडियामुळे दहशतवाद वाढतोय?
दहशतवाद वाढतोय की नाही हे याच्यावर भाष्य करणं थोडं कठीण आहे, पण दहशतवाद बद्दलची अफवा पसरवणं देशामध्ये आणि दहशतवादाबद्दल घबराट निर्माण करणं, घबराट निर्माण करणं याच्याबद्दल दहशतवाद,
सहानुभूती निर्माण करणं, मला तर असं वाटतं सहानुभूती पण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
सहानुभूती कारण की आपण जेव्हा एखादं चित्र
दहशतवादी लोकांबरोबर, नक्षलवाद्यांना पण सहानुभूती दाखवणारा सोशल मीडिया दहशतवाद्यांना पण आहे.
आहे ना, पण पण आत्ता जे प्राथमिक सोशल मीडियाचा इम्पॅक्ट जो होतोय लोकांवरती, त्यांनी दहशत निर्माण होते, घबराट निर्माण होते. फोटो जे येतात तस एवढ्या मोठा हे झालंय, बॉम्बस्फोट झालाय, रक्ताचं थारोळं पडलंय, गाड्या तुटल्या फुटल्या, त्याने एक मोठी घबराट निर्माण होते लोकांमध्ये.
सर, दहशतवाद ही जगभराची समस्या आहे, पण असं दिसतंय की एका देशातला दहशतवाद हा दुसऱ्या देशातल्या दहशतवादाला प्रभावित करतो. पाकिस्तानमध्ये दहशतवादी कृत्य चालूच आहेत, काश्मीरमध्ये चालू आहेत, भारतात चालू आहेत, तर ते असं एका देशातल्या दहशतवादाची परिणती दुसऱ्या देशातल्या दहशतवादात होती असं वाटतं का?
नाही, मला असं वाटत नाही, कारण पाकिस्तानमध्ये किंवा अफगाणिस्तानमध्ये जे त्यांच्या अंतर्गत दहशतवाद चालू आहे त्यांचा, त्या त्यांच्या सगळ्यांच्या अंतर्गत एकमेकांशी असलेले हेवेदावे, दुश्मनी याच्या परिणिती आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे जे जगभराचा नियम आहे की one man's terrorist is another man's freedom fighter. म्हणजे तुम्ही जर का इस्रायल बघितलं किंवा आपण अगदी भारताचं पण उदाहरण घेतलं, तर आपण ज्याला आतंकवादी म्हणतो, तर ते लोक, काश्मीरमधले लोक त्याला बरेचदा फ्रीडम फायटर असं म्हणतात.
बांगलादेशमध्ये फ्रीडम फायटर आपण म्हणालो होतो.
बांगलादेशमध्ये पण तेच चालू आहे.
सामान्य नागरिकाची काय भूमिका आहे दहशतवादाच्या विरोधात लढाईत असते का फक्त सैन्य आणि सरकारच असतं?
नाही, ॲक्च्युली सामान्य माणूस, गरीब बिचारा म्हणजे तो एक तर गांजलेला आहे आपल्या डे टू डे रुटीनमध्ये, त्यातून त्याच्यात भीती पैदा होते की मी आज सकाळी घरातनं बाहेर पडीन आणि संध्याकाळी सही सलामत परत येईन की नाही, हे त्यांच्यापुढे सगळ्यात मोठा प्रश्न असतो.
परत येईन की नाही.
कारण की आता आपण कालचं उदाहरण घेतलं दिल्लीचं, तर ती सिग्नलला गाडी उभी होती, हळूहळू चाललेली होती आणि बाजूनी गाड्या चालल्या होत्या आणि अचानक याचा स्फोट झाला, ज्यामध्ये त्या क्षणाला जी बाजूला गाडी असेल ती मोस्ट अनफॉर्च्युनेट, तो त्याच्या उगीच बळी ठरला त्याच्यामध्ये.
हो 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 हो
तर त्यामुळे सामान्य माणूस अशा काही घटना घडल्या की माझ्या मते पुढचे 4-5 दिवस तर घरातनं बाहेर पडताना घाबरतो ह्याच्यामध्ये. आणि त्यामुळे लढायच्या गोष्टी वेगळ्या, मी आता घरातनं बाहेर पडून संध्याकाळी कसा सहीसलामत घरी जाईन हा त्याच्या पुढे प्रश्न असतो.
अहो, ते ट्रेन स्फोट झाला तेव्हाही अशीच स्थिती होती. सो भारतामध्ये दहशतवादाची प्रमुख केंद्र कोणती दिसतात तुम्हाला?
नाही, असं हा याचं उत्तर थोडंसं कठीण आहे, पण आपण मोटामोटीमध्ये जर का बघितलं तर काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतवाद आहे, दिल्लीमध्ये बऱ्याच स्लीपर सेल्स लोकांच्या हे आहेत, मुंबईमध्ये आहेत, हैदराबादमध्ये आहेत, नंतर इवन बँगलोरमध्ये आहेत, कर्नाटकामध्ये आहेत, तामिळनाडूमध्ये आहेत. जिथे जिथे मोठी आर्थिक उलाढाल्या जिथे मोठ्या होतात अशी जी सेंटर्स आहेत त्या सगळ्या ठिकाणी दहशतवादाची ॲक्टिव्हिटी कुठे ना कुठे ग्राउंड लेवलच्या खाली चालूच असते, प्लॅनिंग चालू असतं.
हो.
कारण का तर सगळ्यात जास्त इम्पॅक्ट किंवा सगळ्यात जास्त हानी कुठे होऊ शकेल तर ह्या अशा शहरांमध्ये होऊ शकेल. तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या
म्हणजे जी आर्थिक औद्योगिक केंद्र आहेत तीच नेमकी दहशतवादाची केंद्र आहेत, म्हणजे हल्ल्याची पण आहेत आणि ते जमवाजमव करणारे.
ती ती दहशतवादाची केंद्र, जमवाजमवाची पण केंद्र आहेत ती सगळी.
तुमचा बऱ्याच गोष्टींचा अभ्यास असतो. हा दहशतवाद हा निधीशिवाय पोचला जात नाही, प्रचंड निधी लागतो, एखाद्या युद्धासारखा निधी लागतो. हा निधी कुठून कुठून त्यांना येत असा वाटतं तुम्हाला? तुमची माहितीच, कारण you have studied.
पूर्वी मी अगदी म्हणतो की 2000 साली जेव्हा गुजरात रायट्स वगैरे झालं तेव्हा आपण बघितलं की जास्तीत जास्त गल्फ कंट्रीजकडनं त्यांना पेट्रो डॉलर्स वगैरे असे येत होते. आता गेल्या 10 वर्षात मोदी सरकार आल्यानंतर त्यांनी बऱ्याचशा NGOचं FCRA licence वगैरे त्यांनी रद्द केलं. याचं कारण का तर अशा ज्या NGOs असतात त्या NGOs तर्फे पैसा हल्ली भारतामध्ये रूट केला जातो आणि मग तो पैशाचं वितरण या सगळ्या दहशतवाद्यांना होतं. जॉर्ज सोरोस किंवा अमेरिकेतलं डीप स्टेट अशी जी नावं आहेत, त्यांच्या ज्या NGOs आहेत त्या हे मोठं फंडिंग करतात अशा दहशतवादाला. नेपाळमधनं खूप मोठा पैसा भारतामध्ये म्हणजे चक्क ट्रॅफिकिंग करून येतो. आता असे जे बांगलादेश आहे आता त्याच्याकडनं खूप पैसा तिकडे येतो.
म्हणजे ऍक्च्युली पण तो दुसरीकडून तिथे, कारण ही दोन्ही कंट्री पुअर आहे.
तिकडे येतो. नाही, पुअर.
धार्मिक अंधश्रद्धा आणि कट्टरतावाद याचा दहशतवादाशी कसा संबंध दिसतो तुम्हाला?
मी म्हटल्याप्रमाणे की all Muslims are not terrorist, पण ऑल टेररिस्ट आर मुस्लिम्स. आणि मुसलमान धर्म दुर्दैवाने आपण बोलायला लागतं की तो एक धर्म कमी, ती एक मोठी आर्मी आहे लोकांची. आणि त्या धर्मामध्ये जी शिकवण आहे दिलेली त्यांना की आपला धर्माचा प्रसार सगळीकडे करायचा, जे लोक स्वीकार करतील तो तलवारीच्या बरोबर करायचा, स्वीकार करतील त्यांना सोडून द्यायचं, अस्वीकार करतील त्यांना मारायचं.
आणि तो तलवारीच्या बरोबर.
तर हा जो आहे आणि त्यासाठी हे कृत्य करण्याला ते जिहाद म्हणतात की धर्मासाठी जिहाद. आणि त्याचा पुढली स्टेप म्हणजे ते लोक जिहादसाठी जर का आपण शहीद झालो तर आपल्याला 72 हूर मिळतील जन्नतमध्ये जाऊन, असा त्यांचा जो समज आहे. तर त्या सगळ्या हिशोबाने हा विषय टॅकल करणं खूप कठीण आहे या विषयावर.
देशातल्या आपल्या गुप्तचर यंत्रणा या आता कालच्या बॉम्बस्फोटानंतर अनेक वेळा, पुष्कळ वेळा होतो आणि मग नंतर पंचनामे होतात, कमी पडतात गुप्तचर यंत्रणा?
तुम्हाला मी एक उदाहरण देतो याच्यावरती. मला आठवत नाही 7 तारीख किंवा 8 तारीख असेल, त्यावेळेला माझ्या टेलिग्रॅमच्या ह्याच्यावरती एक टिकरवरती एक बातमी आलेली, टेरर अलर्ट इन दिल्ली. अगदी परवा म्हणजे 7-8 तारीख म्हणजे परवा अगदी.
हा हा हा.
तर मी ती बघितली. माझा पहिला इम्पल्स होता की आपण शेअर करू, पण नंतर म्हटलं की उगीच आपण जी व्हेरीफाईड नाही ते शेअर नको करायला.
हा.
आज मी ती बातमी खूप शोधत होतो, पण इतक्या बातम्या येत असतात तर ते मला वेळ नाही मिळाला ती शोधायला. माझं काय म्हणणं आहे, गुप्तचर यंत्रणांना सगळं माहिती असतं, पण त्यांना कुठून ना कुठून ब्रेक बसतो पॉलिटिकल लिडरशिपकडनं आणि त्यांचा जो इंटरफिरन्स नाही, पॉलिटिकल will जर का असेल तर गुप्तचर यंत्रणा हे सगळी थांबवू शकतील असं माझं मत आहे.
सर, टेररिस्टला कसं काय? नाही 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 सर, नाही, मला असं वाटतं नेमकं कुठे कळत नाही त्यांना. स्लीपर सेल म्हणजे काय कल्पना असते तुमच्या बोलण्यात बऱ्याच वेळा स्लीपर सेल शब्द मला जरा सगळ्यांकरता एक्सप्लेन करा.
स्लीपर सेल म्हणजे परदेशी जे देश किंवा ताकदी ज्या असतात किंवा जे NGO असतात ते त्यांचा प्रत्येक शहरामध्ये, गावांमध्ये जिथे जमेल तिथे एक स्वतःचा माणसांचा समूह असा हेरून निर्माण करतात की आणि त्यांच्या थ्रू सगळ्या आपल्या ॲक्टिव्हिटीज चालवतात. मग त्या आर्थिक असतील, दहशतवादी असतील किंवा समाजामध्ये
तेढ निर्माण करणं.
तेढ निर्माण करण्याचे असतील, त्या सगळ्या त्यांच्या थ्रू चालवतात. हे सगळे लोक अंडरग्राऊंड असतात, ते कधी पुढे येत नाहीत आणि स्वतःची आयडेंटिटी लपवून असतात.
म्हणून
त्यामुळे त्यांना ते स्लीपर सेल म्हणतात. आणि एखादी मोठी घटना करायची वेळ आली की त्यांना ते म्हणजे जागृत करतात किंवा जागे करतात, तोपर्यंत ते थंड असतात, झोपलेले असतात, म्हणून ते स्लीपर सेल.
हे आता दहशतवादी घटना घडल्यानंतर ज्या प्रकारे TV coverage येतं त्याला, हे माध्यमं बेजबाबदार म्हणणार की ही जबाबदारी आहे त्यांची की हे सगळं घाणेरडं दाखवणं, बीभत्स दाखवणं, हे प्रक्षोभक दाखवणं?
माझ्या मते आपल्या इथली माध्यमं जी आहेत, प्रिंट काय किंवा इलेक्ट्रॉनिक काय, ती हल्ली अतिशय बेजबाबदारपणे वागत असतात. मला आठवते जेव्हा ते ट्विन टॉवर्स पाडले तालिबाननी अमेरिकेमध्ये आणि ते कोसळताना आपण बघितले, त्याच्यानंतर कुठलंही व्हिज्युअल त्या भागाचं कधीही दाखवलं गेलं नाही, कुठेही मी फोटोसुद्धा बघितले नाही. इतके सेन्सिटिव्ह त्यांचा मीडिया आणि ते सगळं होतं. आपल्या इथे रक्ताचे प्रेतं पडली आहेत, रक्ताचं थारोळ आहे, लाईव्ह दाखवत होते.
सर, 26/11ला तर लाईव्ह दाखवत होते. आता मिलिटरी इथे उभी आहे आणि ते लोक पाकिस्तानमध्ये बसून आपला मीडिया मॉनिटर करून त्यांना इन्स्ट्रक्शन देत होते.
ते मॉनिटर करून आपल्या लोकांना गाईड करत होते, गाईड करत होते.
म्हणजे हलकटपणाची मूर्खपणा, अतिशय बेजबाबदार, बेजबाबदार.
अतिशय बेजबाबदार आहे आपल्या इथला मीडिया.
हे एक वेगळाच प्रश्न आलाय की शिक्षण आणि रोजगार जर वाढला तर दहशतवाद कमी होईल का?
टेक्निकली हो, शिक्षण आणि रोजगार जर का वाढला तर दहशतवाद कमी होऊ शकतो. पण शेवटी मूळ विषय तिकडेच येऊन थांबतो की जर का एखाद्या धर्माचा हेच स्रोत तेच असेल की आपला धर्म प्रसार करायचा आणि तो कुठच्याही परिस्थितीमध्ये आणि कुठच्याही पद्धतीने करायचा, वेळ पडली तर लोकांना ठार मारून करायचा आणि ते करताना आपण मृत्युमुखी पडलं तरी पर्वा नाही, हे जोपर्यंत त्यांचा स्रोत आहे तोपर्यंत ते किती शिकले काही केले तरी सुद्धा.
पण असं म्हणतात की मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचं आणि रोजगाराचं प्रमाण कमी असल्यामुळे पटकन ते लोक वाहवत अतिरेकी होतात, हे खरं आहे?
नाही, आता आपण अमेरिकेमध्ये जे मुसलमान आहेत ते सुद्धा दहशतवादी कृत्य करताना आपण बघतो.
हो हो, कॅनडा हे, अरे फ्रान्समध्ये आहे सगळे.
त्यामुळे सगळीकडे, फ्रान्समध्ये सुद्धा आहेत.
थोडं टेक्निकल प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण बॉम्बस्फोटानंतरच्या तपास प्रक्रिया, संविधानिक प्रक्रिया, न्यायालयीन प्रक्रिया वर्षानुवर्ष चालतात. कसाबला तिथल्या तिथे गोळी घालून संपवलं असतं तर तो पाकिस्तानी म्हणून पकडला गेला नसता आणि पाकिस्तान एक्सपोज झाला नसता. पण बिर्याणी खात बरीच वर्ष राहतात हे लोक. काय म्हणजे असं न्यायालयीन प्रक्रिया काही असं ठरवता नाही येणार 100 दिवसात संपलंच पाहिजे, मेलं पाहिजे, मारला पाहिजे.
नाही, हल्ली हल्ली न्यायालयात अशा ज्या केसेस आहेत त्या फास्ट ट्रॅक करण्यासाठी कोर्ट्स आहेत. मी तेच म्हणतो, शेवटी पॉलिटिकल will लागते. काल जेव्हा बॉम्बस्फोट झाला तेव्हा एका तासामध्ये अमित शाह तिथे हॉस्पिटल्समध्ये पोहोचले, त्यानंतर ते साईटवरती पोहोचले आणि त्यांनी NIA असेल किंवा CBI असेल, पकडले सुद्धा त्यांनी.
सो 24 तासात 4 लोकांना पकडलं म्हणजे तिथे एक आहे हे हे बरोबर बरोबर.
त्यामुळे पॉलिटिकल will जिथे असेल तिथे प्रक्रिया फास्ट करण्याची हे आहे, शक्यता आहे.
दहशतवाद्यांना समाजातून वेगळं काढता येईल का? ते समाजात मिसळूनच दहशतवाद करत राहणार?
कसं आहे, अमुक मनुष्य दहशतवादी हे कधी माहितीच नसतं कोणाला.
जोपर्यंत दहशतवादी कृत्य करत नाही.
तेच करत नाही तोपर्यंत. आणि त्यामुळे त्यांना असं वेगळं पाडणं वगैरे आणि त्या उलटं मी तर दुर्दैव असं आहे की ते ज्या समाजातनं किंवा ते ज्या धर्मातनं येतात त्या धर्मामध्ये ते लोक हिरो असतात. मी जे म्हटलं की one man's terrorist is another man's freedom fighter किंवा हिरो, तर हे जोपर्यंत हा काय दुराभास जो आहे तो जोपर्यंत राहील तोपर्यंत आपल्याला दहशतवाद्यांना वेगळं पाडणं हे अतिशय कठीण.
आणि दहशतवादी लोकांचे वकील सुप्रीम कोर्टात जाऊन मध्यरात्री वगैरे काय काय करतात, त्यांची फाशी टाळण्याच्या 2:30 वाजता रात्री उघडतात दहशतवाद्यांना वाचवण्याकरता.
आणि कोर्ट सुद्धा उघडतात ते स्वतःला.
धमालच आहे सगळी. सर, तुम्हाला माहिती आहे म्हणून मी विचारतो, मला माहिती की तुम्हाला माहिती आहे की जिहाद ही मूळ संकल्पना आत्ता दहशतवादी ज्या पद्धतीने इंटरप्रेट करतात तशी नाही आहे, ती वेगळी आहे. मला असं जे काय कळतंय त्याच्यावरून जिहाद हा असा कोणाही निरपराध माणसांना मारणारा नाही. तुमची काय माहिती आहे जिहादबद्दल?
नाही, दहशतवाद हा दहशतवाद आहे एक, आणि तो आत्ता नाही, तो अगदी मी तर म्हणतो 1960 पासून दहशतवादी.
प्राचीन काळात सर, हा दहशतवादाचा असा विचार केला तर मुस्लिम आणि ख्रिश्चनांची धर्मयुद्ध क्रुसेड्स <laughs> 200 वर्ष चालली आणि असं तर जगाचा इतिहास आहे.
बरोबर आहे. हो,
गमत म्हणजे आपण ह्याचा उल्लेख करत नाही होत, खरं करायला पाहिजे. श्रीलंकेमध्ये प्रभाकरण आणि त्याचा दहशतवाद आणि तामिळ इलम, पण त्याचे आश्रयदाते आपण होतो
दहशतवाद, अगदी दहशतवादीच होते ते दुर्दैवानी त्यावेळेला, आणि त्याचा फार मोठं आपल्याला हे भोगायला लागलेलं आहे.
राहुल.
राजीव गांधींची हत्या झाली त्याच्यामुळे.
बॉम्बस्फोटानंतर राजकीय पक्ष फार त्याचा गैरवापर करतात. पटोले म्हणतात की मोदींनी राजीनामा द्यायला पाहिजे, त्यांना रोखता नाही आलं. मनमोहन सिंग असताना 26/11 झालं होतं ना. ते हे राजकारण जे करतात त्याच्यामुळे दहशतवाद्यांचा प्रश्न जो आहे तो एक वेगळ्याच वळणावर जातो असं वाटत नाही का?
मुळात मी जे म्हणतोय की पॉलिटिकल will तुम्हाला पाहिजे आणि सगळे राजकीय पक्षांनी थोडी मॅच्युरिटी दाखवली पाहिजे. विरोधासाठी विरोध किंवा सत्ताधाऱ्यांना कुठच्याही परिस्थितीत विरोध हे बंद केलं पाहिजे. राष्ट्रहित कशामध्ये आहे आणि राष्ट्रहित साधण्यासाठी क्वचित जर का तुम्हाला सत्ताधारी पक्षाच्या बरोबरीने पण काम करायची गरज पडली तर ती करायला पाहिजे.
आणि सत्ताधारी पक्षांनी दहशतवाद नष्ट करण्याकरता आउट ऑफ the way जाऊन केलं तर त्यांना प्रश्न विचारत बसू नका की हे का केलं ना असं का केलं.
हां, प्रश्न विचार खरं आहे, अगदी खरं आहे, बरोबर आहे.
दहशतवाद जगातला खतम करण्याची भाषा ट्रम्प बोलतात, बरेच नेते बोलतात जागतिक पातळीवर, सगळ्यांचं एकमत असतं आणि प्रत्यक्षात ते दहशतवादाला प्रोत्साहनही देतात.
बरोबर.
आता तुम्हाला असं वाटतंय का की आंतरराष्ट्रीय जे काही एकंदर वातावरण आहे किंवा संघटना आहेत त्या या दहशतवादासमोर करतील काही का उलट आगीत तेल ओतण्याचं काम पूर्वी केलं तसंच चालू राहील?
ते मला दुर्दैवाने असं म्हणायचं आहे की ते तसंच चालू राहील. कारण की जर का तुम्ही बघितलं तर मध्यपूर्व म्हणजे मिडल ईस्ट जे आहे, जिथे आता इस्रायल आणि हमास यांचं हे चालू आहे युद्ध, तर बघायला गेलं तर हमासला पाठवून सपोर्ट सगळे करत होते, पण एकही मुसलमान कंट्री इस्रायलला थांबवू इच्छित नाही की त्यांचं गाझावरती तुम्ही काही हस्तक्षेप जो चालू आहे, युद्ध चालू आहे ते बंद करा. कसं आहे, मुसलमान लोक इस्रायलला दहशतवादी म्हणतात, बाकी सगळं जग हमासला दहशतवादी म्हणतं आणि ह्या राजकारणामध्ये कोणी काही करू शकणार नाही.
दुर्दैवाने नवीन बॉम्बस्फोट झाला की जुन्या बॉम्बस्फोटाच्या आठवणी जेव्हा ताज्या होतात तेव्हा असं लक्षात येतं की त्यावेळेला सरकारने जे जाहीर केलं 15 लाख, 10 लाख, 5 लाख, अमुक तमुक, त्यांचं पुनर्वसन वगैरे, तर आज आता मागच्या बॉम्बस्फोटांच्या आठवणी जाग्या होताना वारंवार मीडियावर सांगतायत की मागच्या बॉम्बस्फोटात सरकारने जाहीर केलेल्या मदती नाही मिळाला, पीडितांना न्याय नाही मिळाला. हे काय सरकारचं आहे? त्या दिवशी फक्त काय काय म्हणायचं आता याला?
नाही, आता असं आहे की न्याय नाही मिळाला असे जेव्हा मीडिया सांगतं तेव्हा त्यांनी कॉन्क्रीट उदाहरणं दिली पाहिजेत की कोणाला न्याय नाही मिळाला. आता असं आहे, एखादा मनुष्य दहशतवादी असला आणि त्याच्या परिवाराला ते न्याय मागत असले तर किंवा त्याच्यासाठी कॉम्पन्सेशन मागत असले तर ते मिळणं शक्यच नाही.
नाही नाही, पीडित म्हणजे ज्यांची माणसं मेली त्यांच्या संदर्भात. पण आज असं ते सांगतायत की अमक्यांच्या
म्हणून त्यांनी नाही, कॉन्क्रीट उदाहरणं दिल्याशिवाय असे ब्लँकेट आरोप करणं चुकीचं आहे माझ्या मते.
दाऊद हा मुळात गुन्हेगार, गुन्हेगारी माफिया, आता डॉन.
डॉन.
तर आता असं दिसतंय जागतिक पातळीवर बऱ्याच ठिकाणी काही अमेरिकेसारखी राष्ट्र किंवा पाकिस्तानसारखी राष्ट्र मुख्यतः हे त्याच्यात इन्व्हॉल्व आहे. तसंच माफिया, गुंड आणि गँग्स हे पण आता त्यांच्याशी संघटित गुन्हेगारी इन्व्हॉल्व आहे. ते काय नातं कसं जोडत असतील ते?
तुम्ही जर का दक्षिण अमेरिकेतले सगळे देश बघितलेत तुम्ही, ब्राझील आहे, अर्जेंटिना आहे, नंतर चिली आहे, पेरू आहे, मेक्सिको आहे.
मेक्सिको.
तिथे ही जी संघटित गुन्हेगारी करणारे म्हणजे माफिया डॉन्स ज्याला म्हणतात, तर त्यांना रिस्पेक्टनी बघतात ॲक्च्युली आणि त्यांच्या विरुद्ध सरकार गेलं तर सरकार पडतं, अशी तिथे परिस्थिती आहे.
हो.
आणि तीच परिस्थिती अफगाणिस्तानमध्ये आहे की तिथे वेगवेगळे वॉरलॉर्ड्स आहेत. त्यामुळे हे सगळ्या जगामध्ये सेम परिस्थिती आहे.
सर, एक बातमी सरकारने सावधानपूर्वक दाबली असं म्हणू मी की दिल्ली विमानतळ 3 दिवस जो विस्कळीत होता तो सायबर अटॅकमुळे होता आणि देशातली 9 विमानतळं अटॅकमध्ये होती, पण ते दाबून ठेवली. 3000 विमानं कॅन्सल झाली, पण तरी आपण ती बातमी दाबली. आता दहशतवादामध्ये सायबर दहशतवाद नावाचा पण एक प्रकार येतोय.
बरोबर.
त्याकडे कसं पाहता तुम्ही?
ॲक्च्युली हॅकिंग करणं जे म्हणतात ते मेन त्यांचं अस्त्र आहे सायबर अटॅक्स तुमच्यावरती करणं, आणि हे यापुढे वाढत राहील. ह्यासाठी सरकारला आपले कायदे जास्त कठोर करायला लागतील आणि ज्या गुप्तचर यंत्रणा आहे त्यांना जास्त अधिकार देऊन म्हणजे जे ठिकाण आहे तिथल्या तिथे गरज असेल ती कारवाई करायला त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे.
सर, अमेरिकेपासून सगळे आता या सायबर दहशतवादात सर, JNU सारखी काही विद्यापीठं ही भावी दहशतवादाच्या निर्मितीचे कारखाने होत आहेत.
सगळेजण अडकले.
शिक्षण संस्थांमध्ये याची हे होत आहेत, संघटना तयार होत आहेत, कसं काय काय करायला पाहिजे, कसं सरकार ते हाताळणार? JNU सारखे जे अर्बन नक्षलाईट, अर्बन दहशतवादी तयार करण्याचे कारखाने आहेत.
नाही, आता JNU आहे किंवा अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी आहे, अशा ज्या 2-4 युनिव्हर्सिटीज आहेत ज्या या प्रकाशझोतामध्ये आहेत, हां, तर तिथे सरकारला असे जे काही तिथे प्रक्षोभक भाषणं जे करत असतील किंवा लोकांना तेढ निर्माण होईल अशा ॲक्टिव्हिटीज करत असतील, तर त्याला कठोरतेने त्यांना तिथल्या तिथे पकडून ताबडतोब शिक्षा दिली पाहिजे.
मुस्लिम डॉमिनेटेड आहेत परत.
आणि डिटरंट ज्याला म्हणतो की लोकांमध्ये एक भीती निर्माण झाली पाहिजे की आपण यांच्याबरोबर गेलो तर आपलं भविष्य शून्य आहे, म्हणजे आपल्याला
त्या विरोधी पक्ष त्यांना आमदारक्या आणि खासदारक्या देत.
खासदारकी देत आहेत एकदम.
काही लोकांचं एक भाबडं स्वप्न असतं, ते बोलून दाखवतात, विशेषतः सेक्युलर म्हणून आले हे दहशतवादी जे आहेत, धर्मांध आहेत, कट्टरतावादी आहेत, मुस्लिम कट्टरतावादी आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि दुर्दैवाने थोड्या सौम्य भाषेत कधी कधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत देखील असं म्हणतात की या अतिरेक्यांना आपण सुधारून आपल्यामध्ये आणू. काय असं शक्य आहे?
माझा एक असा समज आहे की ही सगळी जी वाक्य ते बोलतात ना, तर ती पॉलिटिकल वाक्य आहेत, पॉलिटिकली करेक्ट राहण्यासाठी आहेत, त्या परिस्थितीमध्ये बोललं पाहिजे म्हणून ते बोलतात. प्रत्यक्षात त्यांना कोणालाही असं व्हावं अशी बिलकुल इच्छा नसते किंवा असं होईल असं त्यांना कधी पटत पण नसतं मनामध्ये स्वतः.
मग बोलण्याची काय गरज आहे? तुम्ही डिमोरलाइज करता तुमच्या लोकांना. जे लोक आज हिंदुत्ववादासाठी, कट्टरतावादासाठी याला तोंड देण्याला तयार आहे, त्यांना असं वाटतं अरे मोहन भागवत बोलले म्हणजे आपण चुकतोय की काय.
पॉलिटिकली करेक्ट राहण्यासाठी.
आता तुम्ही मोहन भागवतांवर बोलू शकत नाही, हा भाग आहे. बॉम्बस्फोटांचा एक रोख असा असतो की सरकारवरचा आणि सुरक्षा व्यवस्थांवरचा विश्वास उडवणं. असे प्रकार झाल्यावर तुमचा सुरक्षा व्यवस्थेवरचा स्वतःचा विश्वास उडतो? मी पर्सनल प्रश्न विचारतो, लोकांचा जाऊ दे.
मी तुम्हाला हेच सांगतोय की सुरक्षा व्यवस्था आपली किंवा आपलं जे सैन्य आहे किंवा पोलीस दल आहे, सगळे खूप कपॅसिटी आहे त्यांच्यामध्ये, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात, रोखण्याची त्यांची कपॅसिटी असते. फक्त पॉलिटिकल इंटरफिअरन्स वेळोवेळी कुठच्या ना कुठच्या पद्धतीने आड येतो आणि त्यांचे हातपाय रोखले जातात किंवा त्यांना थांबवलं जातं. पॉलिटिकल लोक प्रचार हे करतात की पोलीस भ्रष्ट आहेत, हे असतील, आहेत, पण पॉलिटिकल will जर का तुम्ही दाखवलं तर दहशतवाद आपलं पोलीस काय, आपली आर्मी काय, माझ्या मते 24 तासात मोडण्याची त्यांच्या अंगामध्ये कपॅसिटी आहे.
तर दहशतवादी या सगळ्या संघटना, यंत्रणा, त्यांचं जाळं, त्यांच्या कारवाया, हा सुद्धा देशामध्ये मला असं वाटतं, तुम्हाला वाटतं का बघा, की एक प्रकारे ध्रुवीकरण होत चाललं आहे की जसं धर्मवादी म्हणजे मुसलमान धर्मवादी, हिंदू धर्मवादी, तसे दहशतवादी आणि अर्बन नक्षलवादी यांचं समर्थन करणारा एक प्रचंड मोठा वर्ग आणि त्याला विरोध करणारा वर्ग, असे देशातलं अंतर्गत राजकारणही त्याच्यामुळे प्रभावित करतायत.
आहे. नक्कीच, कारण का तर दहशतवाद्यांना मदत करणारे, त्यांच्या केसेस लढणारे किंवा त्यांच्या बाजूनी बोलणारे जे लोक आहेत, तर त्यांना आपल्या देशातल्या काही पॉलिटिकल पार्टी सपोर्ट करतात.
करतायत, करतायत.
आणि काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, समाजवादी पार्टी आहे, प्रत्येक म्हणजे देशभरातल्या अनेक पार्ट्या आहेत ज्या त्यांना सपोर्ट करतात.
आणि काँग्रेस का म्हणताय? नाव घ्या. हो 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 कम्युनिस्ट आहेत, ममता आहे आता तर.
कम्युनिस्ट आहेत, ममता पण आहे, बरोबर आहे.
सर, दहशतवादावर खरोखरच कधी विजय मिळवता येईल का? कारण मानवी इतिहास हाच दहशतवादाचा इतिहास आहे. म्हणजे मनुष्य प्राणी जन्माला आला मनुष्य म्हणून, त्या दिवसापासून आजपर्यंत दहशतवाद आहे, तर तो कसा संपेल?
दहशतवादाचा बिमोड करायचा असेल तर तो विचाराने होईल अशा एका युटोपियन ड्रीममध्ये आपण राहू नये. दहशतवादाचा बिमोड करायचा असेल तर तुम्हाला तो शस्त्र
तर दुसरा दहशतवादच पाहिजे सर, म्हणजे दुसरा दहशतवादच या दहशतवादाचा प्रतिकार करील, पण नवा आलेला दहशतवाद परत नव्याने दहशतवादी राहील, असं नाही म्हणता येणार.
बिमोड करू शकतो, असं होऊ शकेल. म्हणजे जे इस्रायलमध्ये घडतंय की हमासचा बिमोड करण्यासाठी किंवा हिजबुल्लाचा बिमोड करण्यासाठी इस्रायलनी, IDFनी, इस्रायल डिफेन्स फोर्सनी शस्त्र वापरली आणि त्यांनीच त्यांचा बिमोड झाला.
हा,
त्यामुळे शस्त्र वापरल्याशिवाय दहशतवादाचा बिमोड होणार नाही.
बरं. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.